नमस्कार, अपघाताची बातमी आहे. श्री चंद्रशेखर विद्यालय आणि इंदिराबाई इंग्लिश मीडियम स्कूलच्या जवळ श्रीपूर अकलूज रोडवरती एक नेक्सॉन गाडी डाव्या साईडला आत रोडच्या बाजूला गेलेली आहे. सकाळी साधारण अकरा वाजल्याच्या सुमारास हा छोटासा अपघात घडलेला आहे. अ, तात्काळ स्थानिक ग्रामस्थांनी, सर्व शाळेच्या शिक्षकांनी या ठिकाणी घटनास्थळी येऊन सदर गाडी काढण्यासाठी ताबडतोब क्रेन बोलावले आणि सर्वांच्या मदतीने अ, ही गाडी बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. या ठिकाणी मागच्या चार दिवसामध्येच उजव्या बाजूला कॅनलमध्ये बैलगाडी देखील गेलेले होते, तो देखील अपघात घडलेला होता. या श्रीपूर अकलूज रोडवरती जो हा भाटघर कॅनलच्या जवळून बाजूने जो रोड जातोय त्या ठिकाणी अनेक ठिकाणी अपघात सत्र होते. याची मुख्य कारणं आपण पाहिले तर सातत्याने या रोडने होणारी अवजड वाहतूक, त्याचबरोबर अरुंद असणारा रोड, दुतर्फा काही ठिकाणी झालेली अतिक्रमणं, संबंधित विभागाचं असणारं पूर्णपणे दुर्लक्ष, या सर्व कारणांमुळे आणि अपेक्षित ठिकाणी गतिरोधक न बसवल्यामुळे अशा अनेक कारणामुळे अशा प्रकारचे छोटे मोठे अपघात ह्या ठिकाणी घडताना आपण नेहमीच पाहतोय. अनेक जण यामध्ये जखमी झालेले आहेत, अनेकांना अ, जनावरे असतील किंवा अनेकांना यामध्ये जीव देखील गमवावे लागलेले आहेत. तर असे हे अपघात सातत्याने या ठिकाणी होत आहेत. आणि आपण इथं पाहतोय की जे रोडची साईडच्या बाजूच्या दोन्ही पट्ट्या आहेत त्या देखील व्यवस्थित न भरल्यामुळे लगेच दोन्ही बाजूला त्या ढासळत आहेत. मी परवाच सांगितलं की बैलगाडी जी होती त्या बैलाचा पाय घसरला गेला आणि तिथं ढिसाळ अ, मुरुम भरलेला होता आणि ही देखील गाडी इकडं डाव्या बाजूला ढिसाळ मुरुम मुरुम भरल्यामुळे ताबडतोब ती गाडी अ, रोडच्या खाली यश आलेलं आहे आणि गाडी आणि चालक या ठिकाणी सुखरूप आहेत असं देखील आपल्याला इथं दिसतंय. आणि दुतर्फा स- बऱ्याचशा रांगा लागल्या होत्या स्थानिक नागरिकांची आणि पाहताना दिसते आणि दुतर्फा अशा प्रकारे अ, वाहतूक देखील ठप्प होताना इथं दिसत आहे. अ, वेळीच या ठिकाणी प्रशासनाने वरील उपाययोजना करणे आवश्यक आहे आणि या रोडवरती परत अपघात होऊ नयेत यासाठी बंदोबस्त करणं गरजेचं आहे. हेच ते अपघाताचं ठिकाण आहे.